नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र मस्के, Greencare Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. सध्या आपण आहे कवठेमहांकाळ तालुक्यातील मळंगाव, जिल्हा सांगली या ठिकाणी. आपले प्रगतशील द्राक्ष बागायतदार शरद पाटील साहेब आपल्यासोबत आहेत. यांनी आत्ता मिलीबगच्या अडचणीसाठी किलोरेक्स हे जे आहे आपलं ग्रीन केअर ॲग्रोचं, हे किलोरेक्स आणलेलं आहे. तर पाटील साहेब मागील 3 वर्षापासून, म्हणजे आता हे तिसरं वर्ष आहे, मिलीबगच्या नियंत्रणासाठी किलोरेक्स वापरतात. तर आताही बघू शकतो आपण की बागेवरती मिलीबग आलेला आहे. आपण दाखवा साहेब इथं जरा.
काळा मिलीबग आहे.
हां, तर शेतकरी मित्रांनो, किलोरेक्स हे जे आहे हे ICAR म्हणजेच भारतीय कृषी अनुसंधान परिषद द्वारा प्रमाणित आहे आणि हे कुठल्याही कंडिशनला आपण वापरू शकतो. म्हणजे बाग धरल्यापासून हार्वेस्टिंगपर्यंत एक्सपोर्टच्या बागेला सुद्धा किलोरेक्स आपल्याला वापरता येतं. तर किलोरेक्स वापरण्याचा आता प्रमाण आहे की 200 लिटर पाण्यासाठी 1 किलो आणि 400 लिटर पाण्यासाठी सुद्धा 1 किलो. म्हणजे आपण 200 लिटरपासून 400 लिटर पाणी 1 किलोमध्ये करू शकतो. 400 लिटर जर पाणी केलं आपण तर आपण आलटून पालटून फवारायचं आहे. म्हणजे ट्रॅक्टर असा गेल्यानंतर परत ट्रॅक्टर असाच बाहेर आला पाहिजे. आणि 200 लिटर जर केलं आपण तर तुम्ही घाणाने वगैरे आपण स्प्रे करू शकतो. तर आता आपण काय करणार आहे, 1 किलो किलोरेक्स एक 20 लिटर पाण्यामध्ये 15 लिटर पाण्यामध्ये मिक्स करणार आहे. त्याला 3 तास भिजत ठेवायचं आहे आणि त्यानंतर फवारणी घ्यायची आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करतोय.
तर आपण आता हे मिक्स करत आहोत 20 लिटर पाण्यामध्ये 1 किलो पुडा.
थोडं हे होत नाही ह्याच्यानं.
तर आपण आता हे 20 लिटर पाण्यामध्ये मिक्स केलेला 1 किलोचा पुडा आता हे 3 ते 4 तास आपण भिजत ठेवत आहोत. 3 ते 4 तासानंतर याला आपण 200 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून डायरेक्ट याची फवारणी करणार आहोत.
तर पाटील साहेब, आपण आता इथे सर्व वर्ष किलोरेक्स वापरताय, तर आपला अनुभव काय आहे एक दोन वर्षाचा, या मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षीचा?
3 वर्ष झालं आम्ही वापरतोय. एकदा वापरली पुन्हा अजिबात मिलीबग येत नाही आणि दुसरी कुठलीही मिलीबगचे औषध मारायला लागत नाही.
ओके. तर शेतकरी मित्रांनो, आपण ज्यावेळेस इतर औषधे केमिकलची जी वापरतो ती काही प्रमाणात थंडी जास्त असल्यानंतरही काम करत नाही आणि टेम्परेचर जास्त असल्यानंतरही काम करत नाहीत. तसं मिलीबगचं किलोरेक्स जे औषध आहे हे तुम्हाला कुठल्याही वातावरणामध्ये काम करतंय. याचा अनुभव घ्यायचा असेल तर आपण इतर केमिकलची औषधं मारल्यानंतर जर आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट नाही भेटत तर त्यावेळेस तुम्ही एक वेळ किलोरेक्स हे आवर्जून वापरा, आपल्याला नक्कीच फायदा होईल.